Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पुरोगामी महाराष्ट्रात सैराटचे पुनरावृत्ती. वैजापूर तालुक्यातील धक्कादायक घटना, मुलीच्या घरी जाऊन केला खून. प्रतिनिधी नानासाहेब ननवरे. पुरोगामी महाराष्ट्रात सैराटची पुनरावृत्ती धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये आईने व भावाने प्रेमविवाह केल्यामुळे आपल्या मुलीची सैराट चित्रपटाप्रमाणे तिच्या घरी जाऊन मुलीची हत्या केली आहे. प्रेमविवाह केल्यामुळे आई भावाचा विरोध होताच त्याने वार करून निर्घृण खून केल्याची घटना गोरेगाव तालुका वैजापूर येथे रविवारी दुपारी घडली आहे. या घटनेनंतर आरोपी इडली कीर्ती उर्फ किशोरी थोरे वय वर्षे 21 असे मृत अविवाहित युवतीचे नाव आहे. या घटनेनंतर आरोपी आई शोधा मोटे वय वर्षे 40 आणि भाऊ संकेत मोहते वय वर्ष 19 यांनी थेट पोलीस ठाणे गाठले. या खुनाची कबुली दिली. गिरगाव येथील मोटे कुटुंबातील कीर्ती हिने 21 जून 2019 रोजी गावातीलच अविनाश थोरे या तरुणाशी प्रेमविवाह केला होता. त्याला मोटे कुटुंबियांचा विरोध होता की तिची आई व भावाने कट रचून तिच्या घरी येणे जाणे सुरू केले. रविवारी दुपारी आई व भाऊ तिला भेटायच्या निमित्ताने तिच्या घरी गेले. त्यावेळी तिचा पती अविनाश झोपलेला होता. कीर्ती चहा करण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्यावर तिच्या पाठोपाठ तिचा भाऊ आणि आई पण घरात गेली. या दरम्यान तिला आईने धरून ठेवत भावाने कोयत्याने तिच्यावर वार करून तिची हत्या केली. अविनाशने हा घटनाक्रम पाहिल्यावर तो घाबरून घराबाहेर पळाला. यानंतर आरोपी आई व भाऊ यांनी गिरगाव पोलीस ठाणे गाठले आणि खुनाची कबुली दिली. यानंतर खुनाच्या गुन्ह्यात आरोपींना अटक करण्यात आली असून पोलिसांचा तपास सुरू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.